नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस याकरिता मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे प्रवास आयुष्याचा. किती सांभाळू स्वतःला, किती सांभाळू स्वतःला, तरी मन भरून येत आहे. ज्याच्यावर जीव लावला ते अजूनही परीक्षा घेतच आहे. आयुष्यातील खडतर पायऱ्या, आयुष्यातील खडतर पायऱ्या एकटाच पुढे चढत गेलो. टिचभर सुखासाठी सर्वांना आनंदी करत गेलो. रुसवे फुगवे सोडवता सोडवता नाती जपत गेलो. रुसवे फुगवे सोडवता सोडवता नाती जपत गेलो. आपलीच माणसं म्हणता म्हणता आपल्याच लोकांपासून दूर होत गेलो. छोट्याशा आयुष्यात मी छोट्याशा आयुष्यात मी कधी कुणाला कळलोच नाही. सुटले मित्र, तुटले नातेवाईक, पण दुःखाने कधी साथ सोडली नाही. कर्ज काढीत वाटा शोधत गेलो, कर्ज काढीत वाटा शोधत गेलो. आपल्याच लोकांसाठी रोज जगत गेलो. एवढं सर्व करूनही मी वाईट झालो, एवढं सर्व करूनही मी वाईट झालो. उपकाराची परतफेड तर नाहीच, पण आपुलकीच्या शब्दासाठीही तरसत राहिलो. आयुष्यभर अपेक्षांची ओझी वाहत गेलो, आयुष्यभर अपेक्षांची ओझी वाहत गेलो. चिंता, दुःख, वेदनांच्या पुरवण्या जोडत गेलो. सुख कल्पनेतच शोधत गेलो आणि धावपळीतच अर्ध अधिक आयुष्य खर्ची गेलं. एकटं करून मला, एकटं करून मला जवळचे सोडून गेले. विश्वासघाती जगात मनही मरून गेले. कळलंच नाही लोक असे का वागत गेले आणि आयुष्य न सुटणारं कोडं बनून गेले. उत्तर नसलेले प्रश्न शोधत गेलो, उत्तर नसलेले प्रश्न शोधत गेलो. कधी न थांबता न थकता पुढे गेलो आणि आयुष्याची स्पर्धा आपल्याच लोकांशी हरत गेलो आणि आयुष्याची स्पर्धा आपल्याच लोकांशी हरत गेलो. धन्यवाद.